नमस्कार मित्र हो, आज आहे पणजी रातराणी, म्हणजे रात्री 10ला इथून सुटायचं आहे आणि पहाटे 4पर्यंत पणजी. तर मशीन घ्यायला, मशीन द्यायला आमचे मित्र, परम मित्र आप्पा आहेत आज. बऱ्याच लोकांना माहीत नसतंय कंडक्टरचं काम कसं असतंय. तर असं अर्धा तास आधी यायचं, मशीन चार्जिंग लावलं घ्यायचं, मशीनमध्ये ट्रिप वगैरे भरून घ्यायच्या. ड्युट्या भरलेल्या असतात आधी, तरी पण चेक करायच्या. असं रिझर्वेशन असतं, रिझर्वेशन असेल गाडीला तर रिझर्वेशन घ्यायचं. आता या गाडीला 9 रिझर्वेशन सीट आहेत कोल्हापूरमधून पणजीसाठी. तर मग आता जायचं, म्हणजे ती तिकिटाची पेटी आहे, ती पेटी घ्यायची, ह्यो सगळा लवाजमा घ्यायचा, विंचवाचं बिराड कसं पाठीवर असेल तसं, आणि मग जायचं.
आयुष्यात किती डोक्यावर ओझं असलं दुःखाचं तर असं हसत हसतच त्याला सामोरं जायला लागते.
कंडक्टर नवीन असल्यामुळे कंट्रोलर साहेबांनी सगळं स्टॉप कुठलं कुठलं असतील काय सगळी माहिती चांगली दिलेली आहे.
कोल्हापूरच्या स्टँडवर गाडी लावल्यानंतर ड्रायव्हरनं काच पुसून घेतली आणि आरसं पण पुसून घेतलं, म्हणजे रात्रीचा प्रवास कसा एकदम सुखकर होईल.
फॅन्स भेटले तिथे, पुण्याला चाललेले सगळे फॅन्स भेटले. पणजीला चला की रे, म्हणजे आमच्या गाडीचं जरा तेवढेच अर्निंग वाढेल.
कोल्हापूरमधून 10 वाजून 5 मिनिटांनी आम्ही सुटलो गगनबावडा मार्गे पणजीला जाण्यासाठी. वाटेत असे 10-10 बल लावलेले ट्रक आणि ट्रॅव्हल्सवाले भेटले. मग आम्ही पोहोचलो गगनबावडा स्टँडवर आणि सुरू झाला करूळ घाट. माणसाचं आयुष्य पण घाटातल्या अवघड वळणांच्या सारखं असते. आयुष्यात असं अवघड वळण म्हणजे वाईट वेळ आली की असं थोडा वेळ थांबायचं, ती वेळ जाऊ द्यायची आणि मग पुढे जायचं. अशी अवघड वळणे पार करून आम्ही पोहोचलो वैभववाडी मार्गे कणकवलीमध्ये. तिथून सावंतवाडी, बांदा, म्हापसा मार्गे पणजीत पोहोचलो.